आज 6 जून 2025 आजची बदली अपडेट, जिल्हांतर्गत बदली 2025 आजची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. 4 जून ते 5 जून दरम्यान रिक्त पदे अपलोड करण्याकरता बीओ लॉग इन व ईओ लॉग इन व्हीसीएस कडून सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेला काही अडचणी आल्यास वेळ लागू शकतो. आणि आजची अपडेट काय आहे, ऑनलाईन लाईव्ह आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच समानीकरणांतर्गत ठेवायच्या जागा सुद्धा अपलोड केल्या जातील. वरील कार्यवाही संपल्यानंतर लगेच पोर्टलवर रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. रिक्त पदांच्या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध झाल्या त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी संवर्ग 1 ला होकार व नकार देण्याची संधी प्राप्त होईल व सोबतच संवर्ग 2 ला होकार देण्याची देखील संधी सुद्धा देण्यात येणार आहे. बदली प्रक्रियेकरिता मुदत ही 31 मे 2025 असल्यामुळे सदर कालावधी उलटून गेलेला आहे. त्यामुळे RDD कडून बदली प्रक्रियेला मुदतवाढ देण्यासंदर्भात पत्र येण्याची दाट शक्यता आहे व तसेच पोर्टलवर बदली वेळापत्रक सुद्धा वेळोवेळी टप्पानिहाय अपलोड केले जाईल. आणि आपण पाहतोय बघा, पोर्टलवर देखील वेळोवेळी वेळापत्रक त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. वरील प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचणी अथवा प्रशासकीय अडचणी आल्यास बदल होऊ शकतो. आता या ठिकाणी मी अगोदर बघा संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3 ची माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता या ठिकाणी आपण बदलीपात्र शिक्षक संवर्ग 4 चे महत्त्वाचे मुद्दे पाहूया आणि त्यानंतर लगेच आजची अपडेट नेमकी लाईव्ह अपडेट काय आलेली ते या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण बदलीपात्र शिक्षक संवर्ग 4 चे महत्त्वाचे मुद्दे कोणते या ठिकाणी आपण पाहू. टप्पा क्रमांक 1, 2, 3 व 4 मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल. जिल्ह्यातील रिक्त बघा संवर्ग 4 साठी जिल्ह्यातील रिक्त जागा व संवर्ग 1, 2 व 3 यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त जागा शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदली पात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. म्हणजे टप्पा क्रमांक 6 मध्ये विस्थापित राऊंड हा टप्पा क्रमांक 6 आहे, त्यामध्ये त्याची बदली करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंतीक्रम प्राधान्यक्रम न दिल्यास व वरील प्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. सर्व शिक्षकांना किमान 30 शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे, परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतीवेळी जिल्ह्यातील 30 पेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील.
विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास, बघा, विशेष संवर्ग भाग 1 मध्ये अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास, मग त्याचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉ करू शकणार आहोत. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमची पसंतीक्रम विचारात घेतले जाईल. म्हणजे बघा, आपण जर फॉर्म सबमिट केला आणि अजून कालावधी बाकी आहे, म्हणजे रात्रीच्या मध्यरात्रीच्या 12 वाजेपर्यंत आपण त्यात बदल करू शकतो. रिक्त पदांच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणांतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवर वगळण्यात आले आहेत असे समजावे. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता 4 दिवस दिलेले असतील, त्याकरता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातून बदलीपात्र शिक्षक असोत, अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेल्या प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवा ज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. बदलीपात्र राऊंड मधील एक युनिट स्पष्टीकरण. बघा, बदलीपात्र राऊंड मधील एक युनिट स्पष्टीकरण. पती पत्नी दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे, म्हणजेच दोघांपैकी सेवा ज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. या ठिकाणी आपण पाहूया, दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र, जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी मिळेल. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर 30 किलोमीटरच्या आत असणे देखील अनिवार्य आहे. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर 3 वर्ष सेवेची देखील अट नाही. बदलीपात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीपात्र शिक्षक असेल, बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरी सुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकता. जर दोघे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवा ज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिट करता अर्ज भरावा लागेल.
दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल, अशा वेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरिता विचारात घेतली जाणार नाही. पुढे पाहूया या ठिकाणी आपण. बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्याच्या जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. बघा, त्याचा जोडीदार देखील बदलीस पात्र आहे तर त्याला देखील पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनाही 30 किलोमीटरच्या परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिट करिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. पती पत्नी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही. बघा, त्याचा जोडीदार बदली पात्र नाही आणि त्यांनी एक युनिटसाठी अर्ज केला असेल आणि जो बदली पात्र शिक्षकाला शाळा मिळाली असेल, जो बदली पात्र त्याचा जोडीदार बदली पात्र नाही आणि जर त्याला शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही. एक युनिट करता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र असतानाही त्याला शाळा मिळाली नसेल व त्याची असलेली शाळा सुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तरीही अशा शिक्षकांना विस्थापित राऊंड मधून बदली दिली जाईल, कारण ते बदली पात्र आहात म्हणून त्यांना पुढच्या राऊंड मधून देखील बदली दिली जाईल. व जर अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी त्यांची जागा घेतलेली असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागावर बदलीने नियुक्ती दिली जाईल. पती पत्नी दोघे जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिट करता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांना बदली करता नकार म्हणजे पर्याय अ किंवा होकार म्हणजे पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक 5 म्हणजे संवर्ग 4 साठी बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या हा टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या या होणारच आहेत. बघा, टप्पा क्रमांक 5 हा प्रशासकीय बदलीचा भाग असल्यामुळे त्या शिक्षकांच्या बदल्या 100% होणारच आहेत.
किंबहुना प्रत्येक बदलीपात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार. परंतु क्वचित परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केलेला असेल व त्या शिक्षकाची आहे ती शाळा कोणीही मागितलेली नसेल तरी सुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल. म्हणजे पुढच्या टप्प्यात, टप्पा क्रमांक 6 मध्ये विस्थापित राऊंड मधून जर सदर शिक्षकाने आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीय मध्ये भरलेला असेल, बघा विस्थापित राऊंड मधून जाऊन विस्थापित राऊंड मध्ये जर तो व्यक्ती गेला, विस्थापित राऊंड मध्ये जर तो शिक्षक गेला, सदर शिक्षकाने आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीय मध्ये भरलेला असेल व त्या राऊंड मध्ये त्याची शाळा कोणी घेतली नसेल तर पुन्हा त्यांची शाळा देण्याची देखील शक्यता आहे. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा. आपण आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडूनच भरावा ही विनंती. माहिती स्तव. आजची ऑनलाईन पोर्टलवर अपडेट काय आलेली आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. Intra district vacancy pending status म्हणजे ही कालच्या तारखेपर्यंत हे प्रत्येक जिल्हा परिषदचं बीओ, ईओ आणि सीओ लॉग इनला प्रत्येक एक एक दोन दाखवत आहेत. एक एक दोन दोन रिक्त जागा भरणे अजून बाकी आहे. कोणत्याही जिल्हा परिषदचं काम 100% रिक्त जागा भरणे झाले नाही. आता ऑनलाईन आपण चेक करून पाहूया. आपण फेज 3 वर येऊया. फेज 3 वर आल्यानंतर या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे हे काम सध्या चालू आहे आणि कोणत्याही जिल्हा परिषदचं काम अजून 100% पूर्ण झालेलं नाही. आपण पाहू शकता. मात्र या पोर्टलवर ऍक्शन कंप्लीट दाखवलेले आहेत. आज देखील कदाचित एक दिवसाची वाढ त्यांना मिळू शकते. रिक्त पदांच्या याद्या ओढणे यासाठी एक दिवसाची मुदतवाढ भेटू शकते. दुपारपर्यंत याच्यावर कोणतं वेळापत्रक येते हे आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.